राहू द्या, कसं भोगलं ते बघा. मनोज पाटलाला अटक करा. आलंय आलंय ध्यानात, आलंय ध्यानात. माय मावल्यांनो बसा खाली ताई. माय मावल्यांनो, कार्यक्रमाचा इच्छा वाघावर 1% परिणाम. आमचा वाघ खचला, दबला, शांत झाला. आमचा वाघ कसा आहे? हाती चले बाजार, हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. हाथी चलता है, कुत्ते भोंकते रहते. आरक्षणाचा पोवाडा. काय सूचना मध्ये वाघाची संख्या वाढवणाऱ्याचा पोवाडा. आणि ज्या ज्या वाघाने हा उमा मातेला, माळसा मातेला,
उमा मातेला माळसा मातेला, उमा मातेला माळसा मातेला,
मालोजी राजाला, लखोजी राजाला,
मालोजी राजाला लखोजी राजाला, मालोजी राजाला लखोजी राजाला,
शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला जिजा मातेला, शहाजी राजाला जिजा मातेला,
शिवबा राजाला, सई मातेला,
शिवबा राजाला सई मातेला, शिवबा राजाला सई मातेला,
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला येसू मातेला, शंभू राजाला येसू मातेला,
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला तारा राणीला, राजा रामाला तारा राणीला,
संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी शिंदेला,
आईला मातेला, खंडेरावाला,
आईला मातेला खंडेरावाला, आईला मातेला खंडेरावाला,
सावित्री मातेला, ज्योतिबाला,
सावित्री मातेला ज्योतिबाला, सावित्री मातेला ज्योतिबाला,
बाबासाहेबाला, भीमा मातेला,
बाबासाहेबाला भीमा मातेला, बाबासाहेबाला भीमा मातेला,
अण्णाभाऊंना, शाहीर शेखांना,
अण्णाभाऊंना शाहीर शेखांना, अण्णाभाऊंना शाहीर शेखांना,
अण्णाभाऊंना, शाहीर शेखांना,
अण्णाभाऊंना शाहीर शेखांना, अण्णाभाऊंना शाहीर शेखांना, गुरुचरणाला
गाडगे बाबाच्या आई जिजाऊ वंदन
तुझ्या चरणाला.
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला.
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला.
आले जन्माला शिवाजी आले जन्माला, आले जन्माला शिवाजी आले जन्माला.
शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन राती मज येई स्फूर्ती. वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाक.
वेगळा होता त्यांच्या राहण्याचा, वेगळा होता त्यांच्या राहण्याचा.
शाहिरांनी काढली बघा तलवार,
शाहिराने काढली बघा तलवार, शाहिराने काढली बघा तलवार.
पवाडा
गातो स्वाभिमानात पोवाडा, गातो स्वाभिमानात पोवाडा, गातो स्वाभिमानात.
पोवाडा म्हणावी आमच्या सारख्या मर्दाने, पोवाडा म्हणावी आमच्या सारख्या मर्दाने, आणि पोवाडा ऐकावी लाड सावंगीच्या मराठ्यांनी. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. शाहिरी साज तडविला जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला. आज गातो वीर मराठ्याला, आज गातो वीर मराठ्याला. शंकर विठ्ठल बाडी रागा, शंकर विठ्ठल बाडी रागा, ज्ञानेश गणेश तुरे कौनाला, ज्ञानेश गणेश तुरे कौनाला, अरुण अशोक सचिन लाला, अरुण अशोक सचिन लाला, शाहीर घोगरे गातो मोहण्याला. हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा महाराष्ट्र 400 वर्षापूर्वी शिवरायांचा महाराष्ट्र गुलामीमध्ये खितपत पडलेला होता. या आमच्या महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हता. आमच्याच देशामध्ये आमच्याच माणसाला गुलामाप्रमाणे वागवल्या जात होत. पिढी तुम्हाला म्हणेल आमचा बाप मर्द होता.
मराठे कधी एकत्र येत नाही आणि मराठे एकत्र आले सराटीमध्ये इतिहास केल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा इतिहास. वाघ वाघ जंगलात असला काय, वाघ गॅलेक्सी हॉस्पिटल मध्ये असला काय, वाघ सराटी आंतरवालीत असला काय, वाघ गॅलेक्सी हॉस्पिटल मध्ये असला काय, सराटी आंतरवालीत असला काय आणि महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असला काय, शेवटी तो मराठ्यांचा ढाण्यावर मनोज पाटील सर. बसा खाली बसा. आई माझ्याकडे असे बघितलं. बोर झाले का? बोर झाले? फक्त मला तिकडे नियोजन सांगा कुठपर्यंत आले. हे कसं झालं माहितीये का? हे कसं झालं आपलं काम माहितीये का? काल रवींद्रजी बनसोड सर म्हणाले, शाहीर घोगरे बाजी प्रभू देशपांडे पुरस्कारानं सन्मानित करा. राजा विशाल गडावरचा राजा, जोपर्यंत तोफेचा बार उठत नाही तोपर्यंत बाजी जीव सोडणार नाही. जोपर्यंत मनोज पाटील येत नाही तोपर्यंत शाहीर घोगरे स्टेज सोडत नाही. एवढ्या वाक्याला तर जोरदार टाळ्या. ओरिजिनल मराठ्याची अवलाद आणि तुमचा पाहुणा आहे बरं का, जवळचा जवळचा. इथं आपली बहीण आहे, सक्की बहीण आहे. भगवानरावजी पडूळ पाटील माझे सख्खे मेवणे, एवढा जवळचा नातेवाईक आहे. म्हणून तर तो कार्यक्रम रद्द करून तुमच्यासाठी आलोय, आलोय तुमच्यासाठी. का पाहुण्याचं गाव आहे आणि मेवण्याचं. मित्र, मारा भाई बहना आलंय आलंय आलंय. बोला बोला, किसकी आवाज है? मन की बात. 2000 दाखिलो तुला मराठ्याची जात. 21व्या शतकातील अनाजी पंत. 400 वर्षापूर्वी संभाजी राजानं अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं. 2024 ला नागपूरचे मराठे राजकीय हत्तीच्या पायाखाली देणार. आणि माझ्या आया बहिणीवर लाठी हमला केला, त्या लाठी हमलाचा बदला तुला पाडूनच घेणार.
यांचा फोन यांना आला, लगे यांनी यांना लावला. ओ देवेंद्र फडणवीस जी, बोलिये मोदी जी. हेला जी म्हणतय, ते त्याला जी म्हणतय. आदल्या जन्मी काय ढोरवळीत होते काय त्यांनी?
तुमच्या गावात येणार आहेत काय?
बोलिये मोदी जी, अरे देवेंद्र जी, अरे ये सराठी अंतरवाली में, ये महाराष्ट्र में कौन बैठा है? मनोज पाटील जरांगे.
हो, चालतं चालतं चालतं.
दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, एक मराठा कोटी मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज पाटील तुम आगे बढ़ो, मनोज पाटील तुम आगे बढ़ो.
हे याला म्हणतोय, ओ देवेंद्र जी, अरे ये मनोज पाटील कौन है? ये मनोज पाटील कौन है? ये म्हणतोय, मेरे को मालूम नहीं ये मनोज पाटील मराठा कैसा खतरनाक है. देवेंद्र जी, ये मनोज पाटील ने तो तेरी रातों की नींद हराम कर दी. हे काय म्हणतोय बघा, मोदी जी मेरी रातों की नींद हराम कर दी नहीं, मराठों ने 3 महीने से महाराष्ट्र में मराठा आरक्षण का यलगार कर दिया है. मोदी जी म्हणते, ये महाराष्ट्र के मराठे ने तेरी नींद हराम कर दी नहीं रे, तेरी दिल्ली वारी बंद कर दी. ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा देत नाही माणूस, यांनी मुख्यमंत्री पद सोडलं का? 2024 ला यायला दिल्लीत जायचं होतं, मराठ्यांनी गल्लीतच ठेवलं.
नाही हो, अजून एक टाइम लागेल यायला.
400 वर्षापूर्वी ही दिल्ली कोणी हादरली? 400 वर्षापूर्वी दिल्ली हादरली कोणी? शिवाजी राजानं. आणि 2024 ला 400 वर्षानंतर दिल्ली हलवली कोणी? याला म्हणतात I am the great Maratha.